नमस्कार, मी Sanjay Awate. तुम्हाला कळलं असेलच एव्हाना की मी आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. मला गंमत सांगतो, म्हणजे मला खरंच प्रश्न पडतो अनेक वेळा की समुद्राजवळ आलो की मला अनेकदा असं वाटतं की किती मोठं जग आहे हे. पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला मुद्दाम सांगायची आहे, सांगणं मला फार आवश्यक वाटतं. कारण जेवढी विशाल जेवढा हा समुद्र दिसतो ना, तेवढीच विशाल हृदयाची, तेवढीच मोठी माणसं मला दिसतात. आणि मग मला असं वाटतं की या माणसांविषयी बोललं पाहिजे. कारण अलीकडच्या कालावधीमध्ये अशी माणसं दिसत नाहीत, अशी माणसं भेटत नाहीत, आणि मग असं बोललं पाहिजे. म्हणजे मी गेलो होतो कणकवलीला. कणकवलीमध्ये गोपुरी आश्रम आहे. गोपुरी आश्रम स्थापन केला आप्पासाहेब पटवर्धन नावाच्या एका माणसानं. तर मजा बघा, हे आप्पासाहेब पटवर्धन हे स्वातंत्र्य चळवळीमध्ये उतरले. अर्थातच त्यांना अटक झाली, त्यांना तुरुंगात घातलं गेलं. तुरुंगात गेल्यानंतर त्यांना विचारलं की कैद्यांना जे कामं असतात, तुम्हाला कुठलं काम करायला आवडेल? बरं, हे आप्पासाहेब पटवर्धन, त्यामुळे साधारणपणे जातीनिहाय काम देण्याची तेव्हाची पद्धत होती. मग तेव्हाचीच काय, आत्तासुद्धा जातीनिहाय काम दि दिलं जातं. म्हणजे आपली मोहन वाडेकर, शारदा वाडेकर यांची कन्या दिशा वाडेकर, तिने कोर्टामध्ये ही केस लढवली परवा की आजही न- तुरुंगामध्ये कैद्यांना जातीनुसार कामं दिली जातात, हे बरोबर नाही. मग त्यावर आता बऱ्याच गोष्टी झाल्या, पण मुद्दा असा की तेव्हा तर जातीनिहाय कामं दिली जायची आणि इंग्रज सरकारला धर्मामध्ये फार हस्तक्षेप करायचा नव्हता, त्यामुळे उगाच तुमची जी जात आहे त्या जातीचं काम तुम्ही करा. ते पटवर्धन आहेत. मग शेजारी एक मंदिर आहे तुरुंगामध्ये, पूजापाठ करा, बाकी आणखी काय करा. पण हे आप्पासाहेब पटवर्धन हे गांधींचे शिष्य, ते म्हणते नाही, मला एकच काम येतं. कुठलं काम येतं? भंगी काम. मी संडास उत्तम साफ करतो, मला संडास साफ करण्याचं काम. तर ते म्हणाले इंग्रज अधिकारी, अहो तुम्ही संडास साफ कराल तर ते काय करतील, आणि तुमचे धर्म मार्तंड धर्म मार्तंड आम्हाला त्रास देतील. तुम्ही आपलं तुमचं काम करा, वाटलंच काहीच काम करू नका, पण संडास साफ करू नका. बरं, गंमत अशी की आता त्या जे इंग्रज अधिकारी होते ते ख्रिश्चन होते, ते पारशी होते, पण त्यापैकी कोणालाही ही हिंमत झाली नाही कोणाची की याला संडास साफ करण्याचं काम देण्याची. ते म्हटले तुमचे लोक आम्हाला छळतील, त्रास देतील, असं काही होणार नाही. या बहादरानं मला संडास साफ करू द्या, मला भंगी काम करू द्या म्हणून तुरुंगामध्ये सत्याग्रह केला. मग त्याने सत्याग्रह केला, हे साधारणपणे एकोणीसशे तीस ते बत्तीसचा काळ आहे. महात्मा गांधींनी तुरुंगाच्या बाहेर सत्याग्रह केला की आमच्या आप्पासाहेबांना हवं ते काम करू द्या, भंगी कामच करू द्या असं नाही, पण त्याची इच्छा आहे, तुम्हाला अडचण काय? धर्माच्या अनुषंगानं कुठे असं काही काम असतं का? जातीच्या अनुषंगानं कुठे काही काम असतं का? कैदी येतो, कैद्याला जे हवं ते काम करू द्या.
ही जी मजा आहे, हे सगळं झालं म्हणजे त्या पण एवढं होऊनही इंग्रजांची काही हिंमत झाली नाही त्यांना या प्रकारचं काम देण्याची. मी तुम्हाला जे नेहमी सांगतो ना, महात्मा गांधी नावाचा माणूस किती थोर होता, महात्मा गांधींचा विद्रोह किती मोठा होता. धर्मसत्ता जे मान्य करत नाही, धर्ममार्तंड जे मान्य करत नाहीत तेही त्यांनी करायला लावलं. पटवर्धन संडास साफ करू लागले, भावे संडास साफ करू लागले, म्हणजे विनोबा भावे. तुम्ही मजा बघा की बेसिकली सगळ्यात बेसिकली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा व्यक्तिगत सत्याग्रह सुरू झाला तेव्हा पहिले व्यक्तिगत सत्याग्रही म्हणून महात्मा गांधींनी निवड केली ती विनोबा भावेंची. आता विनोबा भावेंची निवड केल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल नाराज झाले. ते म्हटले, अहो हे काय, मी एवढा महत्त्वाचा तुमचा शिष्य आणि विनोबा भावेंची तुम्ही निवड का केली? विनोबा भावेंमध्ये असं काय आहे जे माझ्यामध्ये नाही आहे? तेव्हा महात्मा गांधी म्हणाले, तुला कल्पना नाही सरदार, तुला कल्पना नाही वल्लभ, पण विनोबा उत्तम संडास साफ करतो. आता भावे संडास साफ करतील, पटवर्धन संडास साफ करतील, मेलेल्या जनावरांची कातडी कमावतील, सहस्त्रबुद्ध हे करतील, तर इतरांनी काय करायचं? खरा त्रास हा होता. गांधींनी पारंपरिक हिंदू धर्माच्या कल्पनेला छेद दिला, तडा दिला. तुम्ही बघा, म्हणजे आप्पासाहेब पटवर्धनांचं तुम्ही कधी कणकवलीमध्ये गेलात, कणकवली नावाचं हे टुमदार गाव आहे, कणकवलीमध्ये गोपुरी आश्रम आहे, तो गोपुरी आश्रम स्थापन केला आप्पासाहेब पटवर्धनांनी. आणि म्हणजे मला काय आश्चर्य वाटतं की मुळात आप्पासाहेब पटवर्धन हा बिचारा, त्याची एक वेगळी सगळी व्यवस्था, एका वेगळ्या व्यवस्थेमध्ये तो जन्माला आला, लहानाचा मोठा झाला, पण तरीही आप्पासाहेब पटवर्धन यांच्या लक्षात आलं की आपल्या गावामध्ये, त्यांचं गाव रत्नागिरी जिल्ह्यामध्येच गाव, आपल्या गावामध्ये कुणबी राब राब राबतो, हे बाकीचे लोक भंगीकाम करतात, कातडी कमावतात मेलेल्या जनावरांची, ते कष्ट करतात आणि तरीही गंमत आपण करतो, आपण काम काहीच करत नाही. त्यामुळे त्यांनी स्वतः भंगीकाम करायला सुरुवात केली. त्यांनी कुणब्यांच्या पोरापोरींसाठी वसतिगृह सुरू केलं, या पोरापोरींना हे सगळे मिळालं पाहिजे. खरं म्हणजे आप्पासाहेब पटवर्धन हे एका उच्चवर्णीय कुटुंबात जन्माला आलेले, बाकी सगळं बरं चाललं होतं, स्वतः शिकले उत्तम. आता जे पुण्याचं एस पी कॉलेज आहे ते एस पी कॉलेजमध्ये या माणसानं एम ए केलं. बरं, एम ए केलं, स्कॉलर विद्यार्थी, खूप चांगली अवस्था होती, त्यांना हवी ती नोकरी मिळू शकली असती, इंग्रज सरकारनं त्यांना हवी ती नोकरी दिली असती, पण त्यांना महात्मा गांधी भेटले. महात्मा गांधी भेटले आणि हा माणूस पूर्णपणे झपाटून गेला. महात्मा गांधी म्हणजे हे भूतच होतं ना, म्हणजे ते ते इतकं मोठं भूत होतं की त्या भूताची बाधा व्हायची आणि भल्या भल्यानं ह्या भूतानं झपाटलं. हे पंडित नेहरूंसारखा एवढं स्कॉलर मुलगा, स्कॉलर तरुण, सगळं संपलं.
क- करोडो रुपयांची संपत्ती देऊन टाकली देशाला आणि आले इकडे. सरदार वल्लभभाई पटेल एवढा मोठा बुद्धिमान स्कॉलर, वकील, बॅरिस्टर, सगळं सोडलं. असे अनेक लोक आहेत, खान अब्दुल गफार खानांपर्यंत, की हा भूत, ह्या भूताची बाधा झाली, ती माणसं बदलून गेली. त्यापैकीच एक आप्पासाहेब पटवर्धन, त्याने सगळं सोडून दिलं, सगळं सोडलं, एम ए झाले, सगळं झालं, पण सगळं सोडलं आणि गांधींच्यासाठी पूर्णपणे आयुष्य व्यतीत करणार म्हणून ते आले. ते गोपुरीमध्ये आले कणकवलीच्या. तिथला न्हावी जो आहे तो तथाकथित तेव्हा जे अस्पृश्य जे होते त्यांचे केस किंवा दाढी करत नव्हता. तर याने सांगितलं, तू त्यांची करत नाहीस का दाढी, त्यांचे केस कापत नाहीस का, मी माझीही दाढी तुला करू देणार नाही. तेवढ्यासाठी या माणसानं दाढी वाढवली. हे किती मोठी माणसं असतील, मला खरंच कमाल वाटते. आप्पासाहेब पटवर्धन, ठीक आहे, त्यांचे अनेक गोष्टी असतील, पण तुम्ही बघा रत्नागिरीमध्ये त्या काळामध्ये विनायक दामोदर सावरकर होते. आप्पासाहेब पटवर्धन यांना असं वाटलं की सावरकर छान माणूस आहे, बरं तेही तेव्हा अस्पृश्यता निवारण वगैरे करत होते, पण सावरकरांना भेटले आणि त्यांनी स्वतः लिहिलं आहे की हा माणूस ढोंगी आहे, हा माणूस स्वतःची बढाई मारणार आहे, या माणसाला गांधींना विरोध या पलीकडे काहीही वैचारिक भूमिका नाही. आणि म्हणून त्यांनी सावरकरांना सोडलं, सावरकरांचा नाद सोडला, पूर्णपणे गांधीमय आयुष्य जगले. या माणसानं लग्न केलं नाही, या सगळ्या व्यापामध्ये लग्न करायचं विसरलो हे लक्षात आलं नाही, आणि मग शांतपणे आपापलं काम तो करत राहिला. मी म्हटल्याप्रमाणे कणकवलीमध्ये गोपुरी आश्रम केला, तिथे शेतीचे, मातीचे, गुराढोरांचे प्रयोग केले, शेतकऱ्यांसोबत काम केलं आणि सगळी माणसं छानपणे काम करतील अशा प्रकारचा प्रयत्न केला. महात्मा गांधी नावाच्या माणसामध्ये अशी काय जादू होती की आप्पासाहेब पटवर्धन यांच्यासारखा माणूस जात विसरून, सगळे विसरून त्यांच्यासोबत येत होता. अशी काय जादू होती की बाबू गेनू त्यांच्यासोबत येत होता. अशी काय जादू होती की टाटा, बिर्ला, बजाज सगळे गांधींसोबत येत होते. हा गांधी समजून घेणं हे आता मला फार महत्त्वाचं वाटतं. कणकवलीमध्ये आलो, सहजपणे बघितलं, आप्पासाहेबांचा पुतळा पाहिला. मी नेहमीच येतो कणकवलीमध्ये, गोपुरी आश्रमात पण येतो. याच गोपुरी आश्रमामध्ये माझं एक पुस्तक जन्मलेलं आहे, we the change, आम्ही भारताचे लोक नावाचं पुस्तक. त्यामुळे मी नेहमी येतो गोपुरीमध्ये. यावेळी पुन्हा एकदा आलो, आप्पासाहेबांचा पुतळा बघितला आणि मला असं वाटलं की खरंच किती मोठी माणसं होती, किती वेगळ्या प्रकारचं काम करत होते. या माणसांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, पण गांधी नावाचं भूत लक्षात आलं पाहिजे. या भूतानं आजही आपल्याला झपाटून टाकलं पाहिजे, तरच काहीतरी बदल आपल्यामध्ये होऊ शकतो. हा बदल व्हावा यासाठी सदिच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या खूप मनापासून सदिच्छा. Thank you, bye bye.